नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण तालुक्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. वरप येथील शिवजयंती उत्सवाचे पोलीस अधिकाऱ्यांकडून कौतुक. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने कल्याण तालुक्यात विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर वरप येथील डॉक्टर अक्षय पॅलेस हाऊसिंग सोसायटीच्या जयंती उत्सवाचे कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी विशेष कौतुक केलं. आज शिवजयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होत असताना कल्याण तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यात तसेच शहरी भागात देखील विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी साजरी झाली. म्हारळ गावात श्री म्हारळकर संस्थेच्या माध्यमातून प्रतिमा पूजन, सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर कांबा येथे राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर तसेच शिवव्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. वरप गावातील डॉक्टर अक्षय पॅलेस हाऊसिंग सोसायटीमध्ये पहिल्यांदा शिवजयंती उत्सव साजरा केला गेला. कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक, जलाभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी हिमांशू कांबळे यांनी शिवगर्जना सादर केली. तर आकाश चौधरी, देवेश पडवळ, प्रशांत शिंदे, अंशू कांबळे, यश चौधरी आदींनी शिवआरती सादर केली. यावेळी सोसायटीच्या महिलांनी श्री कदम यांचा सन्मान केला. यावेळी त्यांनी सोसायटीच्या या शिवजयंती सोहळ्याचं कौतुक केलं. दिवसभरात म्हारळ पोलीस चौकीचे पोलीस इन्स्पेक्टर श्री जाधव, त्यांचे सहकारी, कांबा डोंबिवलीचे उद्योजक मोहन शेठ बाबा, अनिल शेलार, प्रसाद कीर, वरपगावचे बाका पावशे आदी मंडळांनी भेट देऊन शिवदर्शन घेतलं. दरम्यान रायते, मामनोली, गोवेली, टिटवाळा आदी ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम स्वतः भेटी देऊन शिवजयंती सोहळा सुरक्षित पार पडावा म्हणून प्रयत्न करत होते. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज शिवपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी.
महाराज के श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज के.
त्याच्याविषयी संजय, आपण एखादा कार्यक्रम आयोजित करा. किमान एक तासभर आई म्हणून काय केलं पाहिजे, बाबा म्हणून मी काय केलं पाहिजे आणि मुलांनी काय करणं गरजेचं आहे, याच्या बाबतीत मी रिअल संजय एक तासभर आपल्याशी मी संवाद साधेल. आज बरेचसे कार्यक्रम, मिरवणुका चालू.